साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. आज महाराष्ट्रामध्ये अनेक पालख्यांचं आगमन पंढरपूरकडे रवाना होतोय. कालच संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज आणि विविध ठिकाणच्या पालख्या संतांच्या ह्या प्रस्थान झालेल्या आणि त्या पंढरपूरकडं रवाना झालेल्या आहेत. आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये आज संतमय, वारकरीमय आणि धार्मिक दर्शन घेणारं वातावरण या महाराष्ट्रात झालं आहे. पुण्यनगरीमध्ये आज पालख्यांचं आगमन होतं. याच्यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिक हा वारकरी म्हणून पंढरपूरकडे चाललेला आहे. आणि ह्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी पुणे महानगर असेल, महाराष्ट्र शासन असेल आणि प्रत्येक नागरिक हा सुखसुविधा देण्यासाठी वारकऱ्यांच्या सेवेला तत्पर झालेला आहे. आणि ही सेवा पुणे शहरात आमच्या मागच्या कित्येक पिढ्या आणि पुणे शहरातल्या अनेक पिढ्या ही सेवा करत असतात. कारण का हे एक वर्षाचा हा मेळा नाही, हा मेळा अनेक वर्षापासून आणि हजारो वर्षाची परंपरा असलेला हा मेळावा आहे. आणि ह्या मेळाव्यामध्ये आज नवीन नवीन नाविन्यपूर्ण दरवर्षी संतांचं स्वागत असेल, वारकऱ्यांचं स्वागत असेल. संगणक युगामध्ये आता नवीन डिजिटल पालखीचं सगळं आलेलं आहे. त्याच्यामध्ये मग आज पालखीचं वेळापत्रक कळतं आहे, पालखीची लिंक आली, अनेक लोक घरात बसून पालख्यांचं दर्शन घेतात. आणि हे दर्शन घेत असताना ही सेवा ही विठ्ठलाची सेवा, ही पांडुरंगाची सेवा आहे. अशी सेवा करण्याचं काम हे अख्खे पुणेकर करतात आणि मी माझी पिढी जात अनेक लोक याच्यामध्ये करतात. आणि ही सेवा ही विठ्ठलाची सेवा आहे, ही अशी आम्ही समजणारे सगळे पुणेकर आहोत.
सुविधा वगैरे देत आहे, यामधला एक असा आनंदाचा क्षण अजून तुमच्या स्मरणात आहे एखाद्या वारकऱ्यासोबत, असा एखादा क्षण आहे का, तो सांगाल का?
बघा, माझे वडील आणि मी पालखीचं स्वागत करायचो. प्रत्येक पंक्तीला आता आमच्या समाजाची एक पंगत असते, त्या पंक्तीला मी आणि माझे वडील पंगत वाढायला असायचो. हा एक महत्त्वाचा क्षण. आणि आता माझा मुलगा आणि मी पंगत वाढतो, हा दुसरा क्षण. म्हणजे पिढी जात हे क्षण लक्षात राहणार आहे. कारण वडील आमचे आत्ता नाही आहेत, त्यांची आठवण येते आणि माझा मुलगा मी आत्ता पंगत वाढतोय, म्हणजे हे वेगळे क्षण येते. आणि हे क्षण हे सगळं आपलं परमेश्वराचा ठेवा आहे आणि आनंदाचा ठेवा आहे. आणि काय पाहुणे मंडळी येतात, आपले महाराष्ट्रातले नातेवाईक येतात, हे सगळे आम्ही सेवा करत असतो. आणि या सेवेला एक मोठं महत्त्व आहे आणि हे आपण परमेश्वराची सेवा आहे.
त्यांनी जे काही आरोग्याची सेवा असतील किंवा पंक्तीची असतील, त्यांनी सर्व अनुभव सांगितला. तुम्हाला हा कसा वाटला अनुभव ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपण अशी संपूर्ण वारी इथून पंढरपूरपर्यंत कव्हर करणार आहोत, तेही पाहायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.